नमस्कार. तुमच्या बाळाला सारखं शिंका, महिन्यातून 2-3 वेळा सतत सर्दी होते तर काळजी करू नका. हे काही अंशी नैसर्गिकही असू शकतं. मुलांना वारंवार सर्दी का होते त्याची कारणं: लहान वयात त्यांची रोगप्रतिकारशक्ती ही पूर्ण विकसित झालेली नसते, ती अजून तयार होत असते, त्यामुळे सर्दीची शक्यता ही जास्त असते. शाळा, डे केअर यामधून इन्फेक्शन. एका आजारी मुलामधून इन्फेक्शन इतर मुलांपर्यंत हे सहज पोचतं. लहान मुलांना हवामान बदललं की किंवा धूळ किंवा ॲलर्जन्समुळे त्रास होऊ शकतो. पण प्रत्येक वेळेस बाळाला अँटीबायोटिक देणं हे योग्य नाही. त्याऐवजी तुम्ही बाळाची इम्युनिटी वाढवा. घरचं पौष्टिक जेवण, वेळेवर पुरेसं पाणी, वेळेवर झोप, हात स्वच्छ धुण्याची सवय आणि डॉक्टरांचा वेळोवेळी सल्ला घ्या. प्रत्येक सर्दीवर औषध नको, पण त्या त्रासाचं कारण समजून घ्या. सर्दी वारंवार होणं ही अनेकदा नैसर्गिक प्रक्रिया असते. मुलांची रोगप्रतिकारशक्ती ही हळूहळू विकसित होत असते, पण त्यांना सतत अँटीबायोटिक देणं हे योग्य नाही.